नमस्कार, ह्या पहा या तुरीच्या शेंगा, हिरव्यागार तुरीच्या शेंगा आहेत. आता मी याच्यापासून भजी बनवणार आहे. पाहू शकता छान छान आहेत ताज्या. आता यासाठी मी एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी घे टाकून घेतलेली आहे. तर मोहरी तळले तडतडेल त्याच्यानंतर आपण जिरे टाकून घेऊयात. जिरेही तळले गेलेले आहेत. हे दोन्ही तळल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. पाहू शकता हे लालसर असं पडू द्यायचं थोडंसं लसूण आणि अद्रक, म्हणजे छान खमंग फोडणी बसेल. पहा हे तळला गेलेला आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. तर कढीपत्त्याची पाने तळल्याच्या नंतर आपण यामध्ये वरण्याच्या शेंगा टाकून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल. हे वरण्याच्या शेंगा परतून घ्यायच्या थोडंसं तेलामध्ये. त्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. हिरव्या हिरव्या मिरचीची आवडत असेल तर हिरव्या मिरचीची पेस्ट करून तळून घ्यायची. पाहू शकता त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये, छान कलर येईल. आता याच्यामध्ये मी चिंच उकळून घेतलेली आहे आणि त्याचं पाणी घेतलेलं आहे. चिंचेचं कोळ आहे हे, प्रत्येकांना तर माहिती असेलच चिंचेचं कोळ म्हणजे कसं बनवतात ते. हे पहा एवढं चिंचेचं कोळ बनवलेलं आहे. भजी थोडीशी जास्त प्रमाणात आहे नाही, वरून आपण पाणी टाकायचं जेवढं पाहिजे तेवढं पाणी, जेवढं बनवायचं आहे आपल्याला त्या प्रमाणात पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता आता उकळी येत आहे. उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हरभरे, वाटाणे आणि शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. ते मिक्स करून घेऊयात आपण. आता यामध्ये तुरीच्या शेंगा आम्ही सोले करून उकडून घेतलेले आहेत, तेही टाकून घेतलेले आहेत.
आता यामध्ये कांद्याची पात टाकलेली आहे, थोडी जाडसर कट केलेली आहे आणि याच्यामध्ये मेथीची भाजी पाहू शकता, ते मिक्स करून घेऊयात आपण यामध्ये. हे आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात एक वेळेस. हे पहा, याला उकळी आता डबलची उकळी येईल तोपर्यंत आपण खाली बेसन पीठ घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून याला मिक्स करून घेत आहे. हे पहा, याच्यामध्ये मी थोडंसं गरम पण पाणी त्याच उकळीतलं टाकलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल मध्ये कांद्याची पात वगैरे. आता हे या उकळीमध्ये सोडून द्यायचं पीठ मिक्स केलेलं, म्हणजे गाठी होणार नाहीत. आता यावरून मी आणखी कांद्याची पात थोडीशी वरतून कांद्याची पात आणि मेथीची भाजी टाकून मिक्स करून घेत आहे. हे पहा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. थोडीशी पातळ वाटत आहे भजी. आता यासाठी पातळ जर वाटत असेल तर आपण थोडंसं बेसन पीठ आणखी वरतून मिक्स करून घ्यायचं. भजी घट्टच असते. हे पहा, असं पसरून टाकायचं म्हणजे गाठी होणार नाहीत. पाहू शकता, अशा प्रकारे कंटिन्यू हलवत राहायचं ते पीठ मिक्स होईपर्यंत. कोरडं पीठ कंटिन्यू पहिल्यापासूनही कोरडं पीठ मिक्स करू शकता, पण गाठी होण्याची दाट शक्यता असते. यासाठी आम्ही थोडंसं पी पाण्यामध्ये मिक्स करून सोडतो. आणखी पातळ वाटत असेल तर आम्ही वरतून असं सुकं पीठ सोडतो. अशा प्रकारे बनवली तर खूप मस्त लागते भजी. हे पहा, आता याला दहा ते पंधरा मिनिट शिजू द्यायचं, म्हणजे भजी खाण्यासाठी तयार. वेळ अमावस्येसाठी बनवलेली स्पेशल भजी अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि यासोबत कांदा, मिरची, चपाती किंवा भाकरीसोबत आपण सर्व करायचं आणि याच्यासाठी याच्यासोबत ताकही घेऊ शकता. धन्यवाद.